नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच अमरापूर हे मैदान पार पडले आहे आणि या मैदानावर एकूण पन्नास गट झाले आणि पाच सेमी झाल्या आणि पाऊस हा जोरात लागला आणि मैदान कॅन्सल करावे लागले. सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा विरुद्ध बकासूर अशी लढत होणार होती आणि सर्व सर्जाप्रेमी आणि बकासूरप्रेमी या सेमीची आतुरतेने वाट पाहत होते, परंतु पावसाअभावी ही सेमी झालेली नाही. तर मित्रांनो, यापुढे पेडगावचे मैदान एकवीस तारखेला होत आहे आणि एकवीस तारखेला एकूणच चार दिवस शिल्लक आहेत. तत्पूर्वी या दोन ते तीन दिवसात बकासूरची बिनजोड होणार अशी सर्वत्र चर्चा आहे. मित्रांनो, ही बिनजोड कोठे होणार आणि पैरा कोण असणार याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी हे पेडगावचे मैदान आहे. या मैदानावर एकूणच अठराशे गाड्यांची फक्त ऑनलाईन नोंदणी होणार आहे. त्यामध्ये एकवीस तारखेच्या ओपनच्या मैदानाला हजार गाड्यांची नोंदणी होणार आहे आणि बावीस तारखेला होणारे आदतचे मैदान आहे. या मैदानासाठी आठशे गाड्यांची नोंदणी ही केली जाणार आहे.